पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची वेगवेगळ्या माध्यमातून नाकेबंदी करायला सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून सरकारनं सिंधू पाणी कराराला म्हणजेच इंडस ट्रिटीला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयानं पाकिस्तानच्या नेत्यांचं आणि सरकार पुरस्कृत अतिरेक्यांचं पित्त चांगलंच खवळलंय. सिंधूचं पाणी थांबवलं तर नद्यामधून रक्ताचे प्रवाह वाहतील असा इशारा पाकचे नेते व माजी परराष्ट्रमंत्री बिलावल भुट्टो झरदारी यांनी दिला. तर पाणी बंद कराल तर आम्ही तुमचा श्वास बंद करू, नदी खोऱ्यात पुन्हा रक्ताचे फाट वाहतील अशी धमकी 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड असलेला हाफिज सईदनं दिली. त्यामुळं सध्या सिंधूचं पाणी चांगलंच पेटल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर सिंधू जलकरार नेमका काय आहे, भारत सरकार सिंधूचं पाणी थांबवू शकतं का, यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे Bol Bindasमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात भारतातील 26 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर केंद्रातील मोदी सरकारनं आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. सिंधू कराराला दिलेली स्थगिती हे त्यातलंच एक पाऊल आहे. पण या निर्णयाचं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर पहिलं सिंधू करार म्हणजे काय, म्हणजेच इंडस ट्रिटी काय आहे हे आपण पाहिलं पाहिजे. सिंधू नदी ही भारतातील प्रमुख नदी. या नदीचं एकूण क्षेत्रफळ 11.2 लाख इतकं किलोमीटर असल्याचं सांगितलं जातं. त्यातील 47% क्षेत्र पाकिस्तानात, 39% भारतात, तर 6% अफगाणिस्तानात आणि 8% उर्वरित राहिलेलं चीनमध्ये पसरले. तसं बघितल्यास अगदी फाळणीच्या आधीपासून पंजाब आणि सिंध प्रांतात सिंधूच्या पाणी वाटपावरून वाद सुरूच होते. स्वातंत्र्यानंतर हा पाणी तंटा कायम तसाच राहिला. त्यानंतर या प्रश्नी दोन्ही देशांच्या बैठका होत राहिल्या. 1960मध्ये सिंधू करार म्हणजे सिंधू पाणी वाटपावर स्वाक्षरी करण्यात आली आणि इंडस ट्रिटी नावानं हा करार अस्तित्वात आला. या करारानुसार सिंधू नदीसह तिच्या उपनद्यांची पूर्व आणि पश्चिम म्हणजे पूर्व आणि पश्चिम अशी विभागणी करण्यात आली. सतलज, व्यास आणि रावी या पूर्व भागातील नद्यांचं पाणी वापरण्याची मुभा भारताला मिळाली, तर पश्चिमेकडच्या झेलम असेल, चिनाब आणि सिंधू या नद्यांचं 80% पाणी पाकिस्तानला मिळालं. असं असलं तरी त्यातील काही ठराविक जे पाणी आहे, जे शेतीला असेल, वीज निर्मितीला असेल, असं वापरता येऊ शकेल असंही त्या करारात ठरलेलं होतं. दोन्ही देशात युद्ध झाली, लढाया झाल्या, कुरबुरी झाल्या आणि वाद सुरू झाले. पण हा पाणी वाटपाचा करार जैसे थेच राहिला. पण पहलगाम हल्ल्यातून या दोन देशामध्ये ताणले गेलेले संबंध आणि भारताची भूमिका यामुळे या करारामध्ये अडचणी आल्याचं बोललं जात आहे. आता प्रॅक्टिकली भारताने काही पावलं उचलली तर काय होऊ शकतं हे आता पाहूया. भारताने सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाण्याचा प्रवाह नियंत्रित केला म्हणजे थांबवला तर उन्हाळ्यात पाकला फटका बसू शकतो. एकतर उन्हाळ्यात पाणी कमी असतं, पाणी थांबवलं तर पाकिस्तानात तीव्र पाणी टंचाई निर्माण होऊ शकते आणि दुष्काळ होऊ शकतो.
असं काही तज्ज्ञ म्हणतात. पण असं असलं तरी पूरस्थिती सिंधू नदीच्या खोऱ्यातील अब्जावधी घनमीटर पाणी रोखून ठेवणं भारतासाठी अवघड आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वळवायचं असेल तर त्यासाठी कालव्याचं जाळं असायला पाहिजे. कालवे म्हणजे कॅनल सिस्टीम असायला पाहिजे, ती आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वळवणं सध्या तरी अशक्य वाटतं. तात्पुरत्या स्वरूपात पाणी अडवून धरणं आणि कोणतीही पूर्वसूचना न देता खालच्या देशाच्या सोडणं याला वॉटर बॉम्ब म्हटलं जातं. पण असा प्रयोग हे दुधारी हत्यार ठरू शकतं. याला भारताच्या स्वतःच्या प्रदेशाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो, म्हणजे पुराचा, पाण्याचा, असं तज्ज्ञ मंडळी म्हणतात. यावर दुसरा पर्याय सांगितला जातो तो म्हणजे नदीतला गाळ सोडून देण्याचा. सिंधूसारख्या हिमालयीन नद्यामध्ये गाळ मोठ्या प्रमाणात साचतो. धरणं आणि बंधाऱ्यामध्ये सुद्धा हा गाळ अडकून पडलेला आहे. हा गाळ नदीत अचानक सोडल्यास नदीच्या खालच्या भागात म्हणजे पाकिस्तानच्या भागात मोठं नुकसान होऊ शकतं. हा विचार केला तर हा गाळ फॉर्म्युला पाकिस्तानला गाळा ठरणारा सुद्धा ठरू शकतो, असं ही काही जण सांगतात. खरं तर सिंधू नदीचं खोरं हे भौगोलिकदृष्ट्या वैशिष्ट्यपूर्ण मानलं जातं. यामध्ये भारत वरच्या बाजूला, पाकिस्तान खालच्या बाजूला आहे. ही तशी भारताकरिता एक प्रकारची जमेची बाजू आहे. सिंधू खोऱ्यातील भौगोलिक स्थिती पाहता त्याला मर्यादा सुद्धा आहेत, पण करारातून पळवाटा काढून आपण पाकिस्तानचं नुकसानही करू शकतो. अगदी पाकला हे ठाऊक सुद्धा आहे. म्हणून तिथल्या राजकर्त्यांचं पित्त सध्या खवळलेलं दिसत आहे. भुट्टो असेल, हाफिज सईद असतील, म्हणूनच रक्ताचे पाट वाहण्याची भाषा करतायत. या सगळ्याला नरेंद्र मोदी यांचं सरकार पुढच्या काही दिवसात तोडीस तोड उत्तर देणार हे नक्की. सध्याचं मोदी यांचं संयम बाळगणं ही युद्धापूर्वीची शांतता असू शकते असं म्हणायला सुद्धा जागा आहे. खरंच पाणी थांबवायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.